Audio Jungle. Audio Jungle.
Barshi तालुक्यातील वैरागमध्ये जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर जयंती उत्साहात साजरी. आज दिनांक 10 मे रोजी वैरागमध्ये जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. उत्सवाची सुरुवात सकाळी जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना वैराग गावचे वाणे पाटील रावसाहेब मल्लिकार्जुन पाटील यांच्या हस्ते प्रतिष्ठापना करून करण्यात आली. तसेच 4 वाजता महात्मा बसवेश्वरांच्या मूर्तीची सहवाद्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी उत्सव समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट मेघराज आडके, उपाध्यक्ष सतीश शिराळकर, अशोक पाचभाई, प्रफुल्ल पाटील, बसवेश्वर स्वामी, राहुल चिनके, सागर गावसाने, किरण निळगे, अशोक शिलवंत, बापूसाहेब झाडमुके, धनंजय दिवसे, भैया बिरगे, केतन कापसे, दादास्वामी, बाळासाहेब दिवसे व सर्व वीरशैव लिंगायत समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.